आलो बघा आटपाडीतनं जाऊन. जवळजवळ 2 तास लागलं बघा. गर्दी पण होती भरपूर बँकेत. मग तुम्हाला सांगतो, काढलं पैसं आणि आलो घेऊन. आता काय करायचं, डोक्यात ही किड कालवायला लागलेत ना, काम चालू असल्यामुळं.
आबा.
हो.
आपले ना.
आटपाडीला जाऊन आलो बापू.
बर पैसे ना.
मग पैसे घेऊन आले की बापूला काय आपल्याला हिर पाडायची नाही. मग 10-50 फूट आपली हिर पाडायची आहे.
मोठी, लय मोठी.
हो, लय मोठी हिर पाडायची आहे. मग आपलं सगळं शेत आहे का, हे सगळं भिजवायचं. हं, मग आपल्या 100 पोती मका होणार.
आबा, ताई बसला सक्ती दिली.
मग आता ताई मसऱ्याकडे जाणार की बापू.
सारखं जाते.
हा, सारखीच जाते आता मसऱ्याकडे.
तुम्ही कधी येणार?
मी आता जातोय की आता, इथलं काम झालं का मग मी जाणार मसऱ्याकडे बापू.
ताई?
ताई पुन्हा घरी बसणार, घरचं काम करत बापू. मग काम काय लागतंय बापू, खायला आहे का आपल्याला सांग बरं?
नाही.
मग काम केलं तरच खायला आहे. तर दोस्तानो बघा, आज इतकी गर्दी होती आणि उभा राहून उभा राहून वैताग आला बघा. काय करायचं?
पाय तुला.
हां.
पाय तुला.
होय होय होय, हुशार आहे बापू माझा. बापू लय भारी माणूस आहे बघा. बापू आजारी पडला का बापाला तेवढं काय कळत नाही. आता बरा झालाय बघा. आता पूजा गेली आहे मसऱ्याकडे. कवा गेली रे बापू मसऱ्या घेऊन? तास 2 तास झालं का?
हा?
किती वाजता सकाळी गेली आहे, दुपारी गेली?
दुपारी.
दुपारी गेली आहे बघा. आता संध्याकाळी 7 वाजता येणार बघा, कारण का जनावराला हिंडवा लागतंय आणि ऊन लय कडक पडलं या.
सकाळ जायचं नाही, पुन्हा जायचं ऊन पडल्यावर.
आणि तुम्हाला सांगतो, पाऊस पण भरपूर पडतो या.
लय मोठं पाऊस होता.
रात्री बी पाऊस येतोय सगळे, म्हणजे ऊन पडतंय, ऊन पडतंय आणि पाऊस येते बघा. काय कराय, डोक्याला एक टेन्शन चाललंय. आता घेऊन आलो बघा, लाखभर रुपये घेऊन आलो.
सारखं येतं पाऊस.
कारण का तुम्हाला सांगतो, ते आता रिंग बांधायची, हिर पाडायचं म्हणल्यावर कामाला मटेरियल आणायला पैसे लागते ते. त्यामुळे तुम्हाला सांगतो, आणि आजकाल तुम्हाला महागाई वाढली आहे, पैशाशिवाय काय येत नाही. दुधाचा पगार तेवढा खायापुरतं ठेवलेलं आणि बाकी सगळा पैसा खात्यावर येत होता. आपल्या बँकेच्या खात्यावर पैसा यायचा.
बँकेचा दुधाचा पगार जर 10 दिवसाला दुधाचा पगार येतो असताना आता जवळजवळ 15 लिटर दूध जाते, 15 लिटर दूध जाते डेअरीला. 10 दिवसाचं जवळजवळ 150 लिटर दूध होतं आहे. बघा मग 50 रुपयाने दर म्हणला तर 7,500-8 हजार रुपये पगार येते. पेंडीला जाते 2-1 हजार, 6-7 हजार रुपये जर 10 दिवसाला शिल्लक राहते. मग आपला खर्चही सगळा भागून तुम्हाला सांगतो 12-15 हजार रुपये शिल्लक, 12,000 रुपये तर शिल्लक राहतात. मग आता तुम्हाला सांगतोय शेरडाचं पैसं आणि दुधाचं पैसं तुम्हाला सांगतो आणलं. आता काय होते माहिती आहे का, रान आपल्याला वरनं लागले कच्चं ना, आता खाली लागले कटिंगच्या, नुसतं मांजरे लागलाय टणक आहे. मग वरचं काय होते डासाळतंयच. म्हणून म्हटलं आता एवढी विहीर झाली की आपल्या हातासारखं कडई बी बांधून घ्यायचं, टेन्शन नाही ना. कडं बांधलं म्हणजे टेन्शन नाही ना, पुन्हा ते डासाळं म्हणजे अजून गोळ होते. आता बायको गेली रानात, तिलाही माहीत होतं आता मी पैसा आणायला गेलो, तर काय माहिती आहे काय माहीत. पण काय बाया माणसाचं ऐकायचंच नाही आपण, आपलं काम भलं आणि आपण भलं, बरोबर आहे का नाही दोस्त? कारण का महत्त्वाची काय आहे, विहीर आहे. विहीर एवढी झाली का तुम्हाला सांगतो आपण जिंकलो, मग आपलं सगळं बागायचं. बापू काय लिहितोय रे बापू?
येतो चित्र.
चित्र काढतोय का बापू? बघा पेंटी पेन्सिल बापूला आणून दिली आहे ती बापू बघा सारखं आणली.
मोठी दिली.
मोठी दिली आहे का? हा, लिहित बस लिहित बस, चित्र काढत बस, अभ्यास करत जा बापू, हुशार व्हायचं. बापू मोठं होऊन काय बनायचं?
डॉक्टर.
डॉक्टर होणार आहे का? बघा डॉक्टर व्हायचं, अभ्यास करत जा बापू. कारण का लहान मुलं म्हणजे आधुनिक देशाचे शिल्पकार आहे. कारण काय ही लहान मुलं जर चांगली शिकली, त्याला चांगलं घडवलं तर भविष्यात आपलं चांगलं आहे म्हणे.
आबा बघितलं
बघा आमच्या बापून कसं काढले, दाखव बापू. बघा बापून चित्र काढली मोठी लाट पेन्सिल घेऊन.
लय मोठी पेन्सिल आहे.
हा असू दे बापू, असू दे.
अजून एक चित्र काढते इथं.
कसं आहे माहिती आहे का, घरच्यापेक्षा तर बाहेर गेल्या का ते नंबर लावायचं, पुन्हा गर्दीत जायचं. वाहनात तुम्हाला सांगतो रस्त्याने दोन्ही बाजूला फुल वाहन आहे ती, आणि जकडं जतड जायचं सगळा रस्ते एका डबरी पडली ती, डांबरी सुद्धा डबरी ती, आणि पाणी असलं काय दिसत नाही. तुम्हाला सांगतो सगळ्या रस्त्याकडे बाहेर कच्च्या रस्त्याने गेल्या का सगळा चिखलच आहे. कारण जकडं बघाल तकडं पाजाराच लागले.
ते मग गाडीसुद्धा दमाने राहती. त्या कोपऱ्यात गेलो, फारट पडल्या कोपऱ्यात, तर गाडीच घसरली. थोडक्यात मी पडता पडता वाचलो. मला वाटलं आता आपटतंय निवार, पण कशी तर आपली गाडी स्लिप होती हो. कसं आहे, चिखलात ना पाण्यात अंदाज कळत नाही. काय काय ठिकाणी घुसते आणि लय पाणी झालं काय काठं बिटं सगळं होऊन आले, कारण का गाडी पंक्चर होण्याचा धोका जास्त आहे. आणि आमच्याकडं महाराणाचा रस्ता खराब आहे. अहो, आमच्या घरापासली चारी आहे.
शिवाय तेच.
हां, तर तुम्हाला सांगतो, चारी भरून पाणी वाहतंय. बापू, आपल्या चारीतनं पाणी वाहतंय नाही, खरं सांग.
होय, खरं.
बघा, बापूला सुद्धा माहीत आहे. सगळ्या चारीत नाही, आपल्या रस्त्याने सगळं पाणीच पाणी झाले म्हणजे.
येताना जात पाणी.
लय पाऊस म्हणजे लय पाऊस पण आहे आणि सगळं पाणी तळ्यात चाललंय. त्यामुळे तळ्याची पाण्याची पातळी जी आहे का, ही वाढत चालली. बापू इथं बसतो, मी जावा तळ्याकडे आता.
होय.
हा, एकटा बसतो होय व्यवस्थित?
होय.
हा, बरं, आता मग जावं कसं करू का बसू इथं आता? आता किती थोडा टायमिंग राहिला आहे होय? आता थोडं टायमिंग राहील, मी जात नाही मग. हा, बसतो इथंच. इथे आहे पण आपण बांधतो, मग आपण जनावर आहे बिनावर हो.
पप्पे चालू.
हा, पेंट चारायची जनावराला. बापाला तेवढं सगळं माहीत आहे, पेंट चारायची.
रात्री झालं झोपायचं, सकाळ झालं उठायचं, दात करायची, आंघोळ करायची.
हा, बापूला सगळं जमतंय बघा. आणि कसं माहिती आहे का, बापू सुद्धा जनावर आले की आडवा आणतो आणि त्याची त्याची ती दोन रडकं बांधतो.
हो, मला हे मोठी म्हैस बांधते.
असं आहे.
मग माझी सगळी म्हैस एकटी मारती बाई.
एक बघा, पहिले आमची जुनी घरची म्हस आहे का, ती मारते बघा. बाकी याला कुठली म्हस मारत नाही ती, ना रेडकं मारत नाही ती, ना काही नाही. कारण का तुम्हाला तो घरी बी जनावरी व्यवस्थित बांधावं लागते ती ना. रात्री सुटलं तर रात्री चुकून काय झालं, ती साखळीची रेडी पडल्या कोपऱ्यात झाली आणि पडलेली रेडी साखळी झाली. बापू रात्री माझ्याकडून चुकली बांधायची.
आपण मग साखरेची द्यायला दाव खातो.
रात्री खाल्लं नव्हतं ना. आता आपण काय करतोय, त्याला पेंड चारतोय, मिनरल मिक्सरचा पुडा चारतोय.
आबा.
त्याच्यामुळे ती आता
माझ्या बड्याला साखरेची द्यायला केला.
होय होय, तुझ्या बड्डेला पण आणू. बड्डे अजून लांब आहे बाबा तुझा.
हा.
तुझा बड्डे अजून लांब आहे.